आणि एक ब्रेकिंग बातमी येते, शिंदेसेनेचा दसरा मेळावा वरळी डोममध्ये होण्याची शक्यता आहे, कारण वरळी डोम आणि आझाद मैदानाची चाचपणी करण्यात आलेली आहे. शिंदे सेनेकडनं दसरा मेळाव्यासाठी जागेची चाचपणी करण्यात आली आहे. आझाद मैदानात परवानगी मिळवण्यासाठी आता शिवसेनेचा, शिंदेच्या शिवसेनेचा प्रयत्न सुरू आहे, मात्र अद्याप त्यांना परवानगी मिळालेली नाहीये. त्यामुळे आता शिंदेसेनेचा दसरा मेळावा कुठे होणार, वरळी डोममध्ये होणार आहे का आझाद मैदानात होणार आहे हे बघणं देखील महत्त्वाचं आहे. त्यांना अद्याप तरी परवानगी मिळालेली नाहीये, मात्र ठाकरे सेनेला शिवाजी पार्कामध्ये दसरा मेळावा साजरा करण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे. प्रतिनिधी आमचे सूरज मसूरकर आपल्याशी जोडले गेलेले आहे. सूरज, शिंदेसेनेचा दसरा मेळावा कुठे होणार आहे, कारण की आता ठाकरे सेनेच्या दसरा मेळाव्याला परवानगी मिळालेली आहे शिवाजी पार्कातली, तर आता Shinde Sena कुठे जाणार आहे दसरा मेळावा घेण्यासाठी, वरळी डोममध्ये जाणार आहे का आझाद मैदानात?
निश्चितच शिवसेना शिंदे गटाकडून Azad Maidan परवानगी मिळावी दसरा मेळाव्यासाठी यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मात्र दुसरीकडे पावसाचं लक्षण पाहता शिवसेना शिंदे गटाकडून दसरा मेळाव्यासाठी वरळी डोम या देखील जागेची चाचपणी केली जाते. मात्र सगळ्यात जास्त महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे Azad Maidan. आझाद मैदानासाठी शिंदे गट पूर्णपणे प्रयत्न करत आहेत. या दोन जागेंची जी चाचपणी आहे ते शिंदे गट करत आहेत. मात्र अद्याप तरी या दोघांपैकी एकाही जागेसाठी शिंदे गटाला अजूनही परवानगी मिळाली नाहीये. मात्र सगळ्यात जास्त प्रयत्न जर का शिंदे गट करत असेल तर ते Azad Maidan यासाठी करत असेल, कारण जे शिवसैनिक आहेत आणि तमाम कार्यकर्ते आहेत त्यांना Azad Maidan जे आहे ते सोयीस्कर पडतं दसरा मेळाव्यासाठी आणि म्हणून कुठेतरी आझाद मैदानच आम्हाला मिळावं यासाठी शिंदे गट पूर्णपणे प्रयत्नशील आहे.
नक्कीच सूरज, आपण पाहतोय शिंदेसेनेचा दसरा मेळावा आझाद मैदानात होण्यासाठी शिंदे सेनेकडनं प्रयत्न सुरू आहेत. धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर शिंदेसेनेचा दसरा मेळावा आता वरळी डोममध्ये होणार का आझाद मैदानामध्ये होणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.